नमस्कार, आज आपण बघणार आहोत मस्त असं मसालेदार दाटसर मसाले दूध कसं बनवायचं ते अगदी सोप्या पद्धतीने आणि जबरदस्त असं टेस्टी मसाले दूध आज आपण इथे बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी दूध घेतलेलं आहे बघा, ते उकळवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी घातलेले आहे केशर. केशर असं छानपैकी उकळवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या दुधाचा जो रंग आहे तो पिवळसर बनला जाईल, जे केशरी रंग असतो तो त्यामध्ये उतरला जाईल. अशाच प्रकारे छान अशी उकळ आलेली आहे दुधाला. दूध जोपर्यंत उकळत आहे तोपर्यंत आपण येथे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. बदाम आणि काजू आपण येथे भाजून घ्यायचे आहेत छानपैकी. तुमच्याकडे जर पिस्ता असेल तर तुम्ही इथे पिस्ताही वापरू शकता. येथे मी आता ड्रायफ्रूट्स हे मसाल्याच्या भांड्यात घातलेले आहे. त्यामध्ये घालायचं आहे एक छोटी वाटी मिल्क पावडर, थोडेसे केशर आणि दोन ते तीन इलायची सोलून घातलेले आहेत मी इथे. छान असं मिक्सरला बारीक फिरून घ्यायचं आहे. छान अशी येथे मी मसाला त्याचा बनवून घेतलेला आहे बघा, मस्त असा. अगदी कुठलंही बाकीचे वाप न वापरता आपण इथे मसाले दूध बनवणार आहोत बघा. आणि आता हे मसाला मी ह्या दुधामध्ये उकळलेल्या दुधामध्ये ओतलेला आहे बघा. छानपैकी हलवत राहायचं आहे जोपर्यंत छानपैकी मसाला तो मिक्स होत नाही तोपर्यंत. एकदम तुफान अशी टेस्ट येते बघा, तुम्ही बघत आहात. आणि आता मी घालणार आहे एक चवीनुसार साखर घालायची आहे, तुम्हाला कितपत गोड आवडतं ते. आणि एकदम जबरदस्त असं मसाले दूध आपलं इथे रेडी आहे. एकदम दाटसर असं झालेलं आहे बघा, आपण जास्त काही यामध्ये वापरलेलं नाही. आणि अशाच प्रकारे मी या छोट्या छोट्या कपांमध्ये हे मसाले दूध सर्व करणार आहे. तुम्ही बघत आहात कलर स्ट्रक्चर एकदम मस्त असं आलेलं आहे आणि चवीलाही एकदम खूप असं भन्नाट असं मसाले दूध आपलं इथे रेडी आहे. अशाच नवनवीन आणि झ चमचमीत झणझणीत आणि स्वीट अशा रेसिपीसाठी दिपाली शिंदे ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.